नमस्कार, सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीला आपण काय करतो, गुढीला आपण साखरेची माळ अर्पण करतो. मग ही साखरेची माळ आपण काय करतो, दुकानात जातो आणि घेऊन येतो. ती जर आपण घरी बनवली तो आनंद वेगळाच असतो. म्हणून मी आज साखरेची माळ घरच्या घरी आणि एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची आज ते मी दाखवणार आहे. चला पाहूया. मी आज घरच्या साहित्यामध्ये साखरेची माळ कशी बनवायची ते आज दाखवणार आहे. त्यासाठी मी 1 वाटी साखर घेतली, तूप आहे, दूध आणि बेकिंग सोडा आहे. खायचा सोडा तुम्ही म्हटला तरी चालेल याला. आणि तुमच्या घरी जर गुलाबजल आणि रंग असेल तर हे तुम्ही ऑप्शनली वापरू शकता. आणि हे काय आहे, हे आपला साचा. आता सगळ्या लोकांना प्रश्न पडला असेल की आपल्याकडे साचा कुठे आहे, तो आकार कसा येणार. तर मी एकदम सोपी पद्धत काढलेली आहे. मी दिवाळीमध्ये ज्या पंत्या लावलेल्या होत्या त्या धुवून मी अशा ठेवलेल्या बाजूला वेगळ्या स्वच्छ करून धुवून ठेवलेल्या होत्या, ते मी साचा म्हणून वापरणार आहे. आणि आपल्या घरी हारचा दोरा असतो, तो हाराचा दोरा मी काढलेला आहे. एवढ्या कमी साहित्यामध्ये मी आज साखरेची माळ कशी बनवायची ते दाखवणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की घरच्या घरी साखरेची माळ कशी बनवायची. मी पातेल्यामध्ये साखर 1 वाटी घालून घेते. आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे, त्यासाठी मी पाणी घालून घेतलेलं आहे. आपण जास्त पाणी पण घालायचं नाही, कारण पटकन मग पाक तयार होतो कमी पाणी असेल तर. आता हे पूर्ण पाक बनवून घ्यायचा आहे आपण. आता आपली पूर्ण साखर विरघळली आहे. त्यामध्ये मी काय करते, 1 चमचा दूध घालून घेते. दूध का घालायचं, कारण पाक स्वच्छ होतो. जी मळी असते साखरेमध्ये, जी घाण असते ती दुधामुळे निघून जाते आणि आपली ही साखरेची माळ ही स्वच्छ पांढरी शुभ्र तयार होते. छान उकळी येऊ दे, म्हणजे तुम्हाला दिसून येईल. हे पहा, जो फेस पांढरा येतो ती मळी असते साखरेची. मग आपण ही काढून घ्यायची. ही जी वर आलेला फेस असतो म्हणजे ही मळी आहे, ती आपण ही अशा पद्धतीने काढून घेऊ. म्हणजे आपल्या ह्या गाठी पांढऱ्या शुभ्र होतात.
आपण जोपर्यंत पक्का पाक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. आता आपली मळी काढून झालेली आहे. तर आपण काय करायचं, त्यामध्ये आपल्या घरी जर गुलाबजल असेल तर तुम्ही सुगंधासाठी गुलाबजल वापरू शकता. आता पाक तयार होत आहे. आपण त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊ. या साच्यांना आपण तूप लावून घेऊ. आता यामध्ये आपण दोरा घालून घेऊ. बरोबर दोरा हा मध्ये ठेवायचा आहे आणि आपली असं खाली चिटकून ठेवायचं, म्हणजे जो पाक आहे आपल्या दोऱ्याला चिकटला जाईल. आता पूर्ण फेज चालू झाला म्हणजे आपला पाक तयार होत आलेला आहे. आपल्याला एकदम पक्का पाक बनवायचा आहे. पाक तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवायचं झालं तर आपण काय करायचं, एका प्लेटवर आपण असं एक चमच्यानं घालून बघायचं, आपली गोळी तयार झालेली आहे की समजायचं हा पक्का पाक तयार झालेला आहे. हा गार झाल्यावर हे कसा पाक साखरेचा तयार झालेला आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे तुम्हाला दिसून येईल. आपण यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घालून घेऊ. याच्याने जाळीदार आपले बत्ताशे तयार होतात, साखरेची माळ. आता आपण हे काढून घेऊ. आपल्या आता या साच्यामध्ये आपण या पद्धतीने मी अशा पद्धतीने जो पाक बनवलेला होता तो साच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. मी एक सांगायचं विसरलं की मी पाक करताना त्यामध्ये येलो कलर घातलेला होता, तो मी त्यामुळे हे आपले पिवळे झालेले आहेत. कारण कलर आपल्या घरी असेल तर तुम्ही वापरू शकता, नसेल तर तुमचे पांढरे शुभ्र साखरेची माळ तयार होऊ शकते. आपण हे सुकण्यासाठी थोडा वेळ ठेवून देऊ. आता आपली साखरेची माळ तयार झालेली आहे.
मी असं सैल करून घेते थोडं. अशा पद्धतीने घरच्या घरी आपली साखरेची माळ तयार झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सवाई गृहिणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.